करवीर तालुक्यातील मांडरे या गावामधील संपूर्ण कुटुंबास विषबाधा झालेल्यांपैकी एकाचा आज मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीवरून मांडरे या गावामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील पांडुरंग विठ्ठल पाटील वय पासष्ट, कृष्णात पांडुरंग पाटील वय पस्तीस, प्रदीप पांडुरंग पाटील वय बत्तीस, रोहित पांडुरंग पाटील वय तीस या संपूर्ण पाटील कुटुंबियांपैकी सदस्यांना दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी अन्नातून विषबाधा झाली. तर सौ गंगा कृष्णात पाटील वय वर्ष पंचवीस व कुमारी ओवी कृष्णा पाटील वय वर्ष तीन यांना विषबाधा झाली नाही. सर्वसामान्य व अशिक्षित कुटुंबीय असल्यामुळे सुरुवातीला या घटनेचं गांभीर्याने ओळखता त्यांनी प्राथमिक स्तरावर उपचार घेतले. पण जसजशी सर्वांच्या तब्येतीमध्ये बिघाड होऊ लागला त्यावेळेला पुढील उपचारासाठी त्यांना सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेची नोंद तेव्हा करवीर पोलीस स्टेशनला देण्यात आली होती. दरम्यान बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी या कुटुंबातील पांडुरंग विठ्ठल पाटील यांचं या उपचारादरम्यान निधन झालं. तसेच कृष्णात पांडुरंग पाटील व रोहित पांडुरंग पाटील यांची तब्येत सिरियस आहे. संपूर्ण कुटुंब दवाखान्यात असल्यामुळे निश्चित असं काही कारण कोणाला सांगता येत नाही. या सर्व घटनेची नोंद करवीर पोलीस स्टेशनला झाली आहे. अन्नातून झालेली विषबाधा की घातपात याचा पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून करण्यात येतोय. मराठी एस न्यूजसाठी मांढरेहून विनोद शिंगे.